तर म्हणजे ऑप्शन चेन सिरीजच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. म्हणजे या मागील व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन चेनमधील बेसिक गोष्टी पाहिल्या, ज्याच्यामध्ये बिग प्लेयर्सचा मार्केटमध्ये कसा इन्फ्लुअन्स होतो आणि त्यानंतर बिग प्लेयरच्या पोझिशन मार्केटमध्ये कशा प्रकारे तयार होतात आणि यांचा मार्केटमध्ये कसा परिणाम होतो, ह्या गोष्टी आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ऑप्शन चेनचे इम्पॉर्टंट कंपोनंट जसं की open interest, change in open interest, strike price selection असं बेसिक गोष्टी समजून घेऊयात. ह्या गोष्टी जर समजल्या तर तुम्हाला मार्केटमध्ये ऑप्शन चेन समजणं खूप जास्त अवघड जाणार नाही. तर प्रथमतः आपण या बेसिक गोष्टी समजून घेऊयात आणि त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्यातील ॲडव्हान्स गोष्टी समजायला चालू करूयात. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की त्यातून तुम्हाला काहीतरी नॉलेजेबल गोष्टी मिळतील म्हणजे मिळतीलच. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे ऑप्शन चेनची बेसिकपासून सुरुवात करूयात. सर्वप्रथम तुम्हाला जर ऑप्शन चेन पाहायचं असेल ना, तर तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे ऑप्शन चेन. जेव्हा तुम्ही ऑप्शन चेन सर्च करताना अशा वेळेस तुमच्या पुढे जी पहिली वेबसाईट दिसेल ती असते NSE इंडियाची. तर तुम्हाला सिम्पली ह्या इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे ऑप्शन चेन हे ओपन होत असते. तर म्हणजे आपण ऑप्शन चेन ओपन केले आहे आणि तुम्हाला इथे दोन गोष्टी पाहायला मिळतील. एक आहे ऑल कॉन्ट्रॅक्ट्स आणि दुसरा आहे ऑप्शन चेन. बेसिकली तुम्हाला ऑप्शन चेन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला एक खाली मोठी स्क्रीन दिसेल आणि तुम्हाला इथं खूप जास्त डाटा दिसेल. आता हा डाटा तुम्हाला खूप जास्त कॉम्प्लिकेटेड वाटू शकतो, पण हा डाटा इतका कॉम्प्लिकेटेड नाही आहे. तुम्हाला जर प्रॉपरली हे कसं पाहायचं ना हे समजलं ना, तर हा डाटा तुम्हाला खूप जास्त सोपा वाटू लागू शकतो. तर आता ऑप्शन चेनमध्ये तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी समजणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ते आहे पहिली इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती आहे call option आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती आहे put option. तर तुम्ही call option आणि पुट ऑप्शनबद्दल ऐकलंच असेल, पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो. तर call option म्हणजे असं असतं की मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा एखादा प्रीमियम बाय करता, अशा वेळेस मार्केट तिथून जर वरती गेलं तर तुमच्या कॉल ऑप्शनचे जे प्रीमियम असतात ते वाढत असतात. तर त्याचप्रमाणे मार्केटमध्ये जेव्हाही तुम्ही एखादा प्रीमियम बाय करता आणि तिथून जर मार्केट खाली गेलं तर पुट साईडचे ऑप्शन तुमच्यासाठी वाढत असतात आणि तुम्हाला इथे फायदा होत असतो. मग यातून तुम्हाला एक गोष्ट लक्षात येऊ शकते की मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हा असं वाटतं ना की मार्केट वरती जाणार, अशा वेळेस तुम्ही इकडचा सेक्शन पाहायचा असतो. तर मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हा असं वाटतं ना की तुम्ही बाय कराल तिथून मार्केट खाली जाणार, अशा वेळेस तुम्हाला put option हा बाय करायचा असतो. तर त्यानंतर आपण ऑप्शन चेनचे महत्त्वाचे काही कंपोनंट्स पाहूयात जे तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. तर तुम्हाला दोन्ही साईडला सेम डाटा पाहायला मिळत असेल, तर यातील आपण एका साईडचा डाटा समजून घेऊयात. तो समजला की तुम्हाला दुसऱ्या साईडचा डाटा ॲटोमॅटिकली समजेल. तर त्यातील पहिलं इम्पॉर्टंट कंपोनंट जे आहे ना ते आहे OI. तर तुम्ही OI हे नक्कीच ऐकलेलं असेल. तर OI म्हणजे बेसिकली असं असतं की open interest. Open interest म्हणजे सिम्पली काय असतं की मार्केटमध्ये जेव्हा एखादा ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर एकत्र येतो ना, अशाच वेळेस मार्केटमध्ये एक कॉन्ट्रॅक्ट तयार होत असतं. तर असं एक कॉन्ट्रॅक्ट जर तयार झालं ना, तर त्याला आपण म्हणत असतो एक open interest. तर बेसिकली तुम्ही जर इथे पाहिलं ना, तर तुम्हाला खूप जास्त पोझिशन पाहायला मिळतील. तर इथे जे दाखवत आहे 73,399, हे सांगत आहे की मार्केटमध्ये ह्या स्ट्राईक प्राईस म्हणजे किती 25,750 वरती जवळपास 73,399 पोझिशन आता सध्या ओपन आहेत, ज्या की अजूनपर्यंत क्लोज झाले नाहीत. नंतर दुसरी गोष्ट येते ती येते change in open interest. तर ह्या ओपन इंटरेस्टमध्ये आज किती चेंज झाला आहे तो तुम्हाला चेंज इन open interest सांगत असतं. आता जर तुम्ही ते जर पाहिलं तर 25,750 या स्ट्राईक प्राईसवरती आज कॉल साईडला 73,399 पोझिशन ह्या ओपन आहेत, पण त्याच्यामध्ये आज 20,000 पोझिशन ह्या ॲड झालेल्या आहेत. याचा अर्थ असा होतो की मार्केटमध्ये इथे काल 53,000 पोझिशन ओपन होत्या आणि याच्यामध्ये आज 20,000 नवीन पोझिशन ह्या ॲड झालेल्या आहेत आणि टोटल आता 73,000 झालेल्या आहेत. पण मार्केटमध्ये आपण बघताना चेंज इन ओपन इंटरेस्टचा वापर जास्त करत असतो, कारण मार्केटमध्ये जो काही चेंज होतो तो आज झालेला चेंज आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतो as compare to last few days. असं का मी सांगतोय, कारण मार्केटमध्ये आपण रिटेल ट्रेडर्स आहोत, आपल्या पोझिशन मार्केटमध्ये जास्त काळापर्यंत राहत नसतात, त्यामुळे आपण इथे चेंज इन ओपन इंटरेस्टचा आधार घेऊन मार्केटमध्ये अनालिसिस ह्याचं करत असतो. तर पुढील जे कंपोनंट आहे ते आहे IV. IV म्हणजे काय असतं, तर IV म्हणजे implied volatility. मार्केटमध्ये जे भय असतं ना ते मार्केटमध्ये किती प्रमाणात आहे हे आपण इम्प्लाइड व्हॉलिडिटीच्या सहाय्याने फाइंड आउट करू शकतो. तर मार्केटमध्ये जर भय जास्त असेल तर अशा वेळेस आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग हे अवॉइड करायचे असते, त्यावेळेस तुम्हाला ते implied volatility हे कामाला येत असते. तर त्यानंतर एक ऑप्शन येतो तो असतो LTP. तर मार्केटमध्ये सर्वात जास्त इम्पॉर्टंट ऑप्शन जर कोणता असेल तर तो असतो LTP. तर मार्केटमध्ये तुम्हाला जोही काही प्रीमियम बाय करायचा आहे तर त्याची प्राईस किती चालू आहे हे तुम्हाला LTPमध्ये पाहायला मिळतं. तर इथे विविध प्रकारच्या प्राईस पाहायला मिळतील. तर तुम्हाला मार्केटमध्ये तुमच्याकडे किती पैसा आहे याच्यानुसार तुम्हाला तिथे स्ट्राईक प्राईसचं सिलेक्शन हे करावं लागतं. जर कमी प्राईस असेल तर कमी प्राईसची तुम्ही स्ट्राईक प्राईस सिलेक्ट करून तिथे प्रीमियम बाय करू शकता. तर तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही मोठ्याले प्रीमियम बाय करू शकता. तर इथे जो चेंज आहे हा चेंज काय सांगतो, तर बेसिकली आज जो प्रीमियम आहे त्याच्यामध्ये किती चेंज झाला आहे हे तुम्हाला इथे चेंजमध्ये पाहायला मिळतं. तर ह्या प्रीमियम जर 63 रुपये आणि 85 पैशाला आहे आणि इथे जर चेंज 29 पॉईंटचा ही ग्रीन दाखवतोय तर याचा अर्थ हा प्रीमियम काल 34 रुपयांना होता आणि आज ह्यात 29 रुपये ॲड झालेला आहे. सेम open interest प्रमाणेच हे पण कार्य करत असतं. तर नेक्स्ट कंपोनंट आहे स्ट्राईक प्राईस. तर स्ट्राईक प्राईस म्हणजे काय असतं की मार्केटमध्ये जेव्हा एखादा ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलर यांच्या दरम्यान जे कॉन्ट्रॅक्ट होतं ना ते कॉन्ट्रॅक्ट नेमकं कोणत्या प्राईसवरती झालं पाहिजे हे तुम्हाला स्ट्राईक प्राईस सांगत असते. तर ही 25,700 जी स्ट्राईक प्राईस आहे ना ही सिम्पली काय सांगते की मार्केटमध्ये ऑप्शन जो बायर्स आहे त्याला असं वाटतं की मार्केट 25,700च्या वरती जाईल आणि ऑप्शन जो सेलर आहे त्याला असं वाटतं की मार्केट 25,700च्या वरती जाणार नाही. तर असंच दोघांदरम्यान एक कॉन्ट्रॅक्ट झाला आहे की 25,700च्या वर मार्केट जाणार नाही आणि ऑप्शन बायर्सला असं वाटतं की मार्केट 25,700च्या वरती जाऊ शकतं. तर अशा वेळेस ह्या कॉन्ट्रॅक्ट नेमकं कुठं करायचं हे तुम्हाला स्ट्राईक प्राईस सांगत असते. आता तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला सेम कंपोनंट्स आहेत.
त्या मार्केटमध्ये आपल्याला जेव्हा असं वाटतं की मार्केट पडणार आहे, तर अशा वेळेस इकडच्या साईडच्या कंपोनंट्स आपण अभ्यास करत असतो. मार्केटमध्ये आपल्याला असं वाटतं की मार्केट वरती जाणार आहे, त्यावेळेस आपण इकडच्या साईडच्या कंपोनंटचा अभ्यास करत असतो. तर यातील सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे open interest आणि change open interest असतं आणि हे नेमकं ह्याचं कंपॅरिझन आपल्याला इकडल्या साईडच्या डाटाबरोबर करायचं असतं. तर हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजून घेऊयात की नेमकं चेंज इन open interest आणि ओपन इंटरेस्टमध्ये प्रॉपरली संबंध काय आहे आणि कशा प्रकारे आपण यांचं प्रॉपरली अनालिसिस करू शकतो. व्हिडिओ जर नॉलेजेबल वाटला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा. कमेंट जर केली तर नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ आपला येऊन जाईल.